नमस्कार. आजच्या व्हिडिओची सुंदर अशी मस्त या वातावरणाने सुरुवात झालेली आहे. आजचा दिवस पण खूप हेक्टिक आहे, कारण की उद्या पित्र आहे, त्यामुळे आजची तयारी, सकाळचा नाश्ता, पुदिना आणलेला होता, त्यामुळे पुदिन्याची चटणी करायची होती. तर पुदिना स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, त्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण वगैरे सगळं आपण जसं काही बनवतो त्या पद्धतीने बनवलं. आणि आज तूप संपलेलं होतं, त्यामुळे चहा चपातीचा नाश्ता कॅन्सल झाला. मग म्हटलं वेगळं काहीतरी करावं आणि आधी तयारी करायचं विसरले की मला खूपच गडबड होते, कारण की आमच्याकडे पोहे चालत नाही. आणि मग काय डोसा बनवायला घेतला, तोही ज्वारीचा. मागे तुम्ही तांदळाचा बघितला होता, तर आज ज्वारीचा म्हटलं बनवून बघूया. तोही तितकाच मस्त क्रिस्पी झालेला होता. नेहमीप्रमाणे ती टोमॅटोची चटणी पण बनवली, जी प्रॉपर साऊथ इंडियन, कारण की ती खूप आवडलेली सगळ्यांना. मग काय इडली ए सॉरी डोसा आणि चटणीचा नाश्ता केला. अनुचा टिफिनला न्यायचा होता आलू पराठा, तर त्याची पण वेगळी तयारी. बटाटे आधीच उकडवून ठेवलेले होते. चटणी बनवून घेतली, चटणीला छान तडका दिला आणि बटाटे उकडून झालेले होते तर ते काढून घेतले. आलू पराठा बनवायचा होता, त्यामुळे ना प्रॉपर अशी बटाट्याची चटणी न करता बटाटे व्यवस्थित सोलून घेते आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं याच मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि फोडणी पात्रात छान फोडणी देऊन आहे ना त्यामध्ये घालायची, वरतून मीठ घालायचं. अशा पद्धतीने ते आलूचं जे मिश्रण आहे ना ते मी तयार करते आणि त्या फोडणी देऊन जे मिश्रण तयार होतं ना त्याची चव खूप छान लागते आलू पराठ्यासाठी. सो अशा पद्धतीने ही सगळी तयारी फटाफट चालू होती. बाकीची कामं तर नंतर होतात, पण मुलांना स्कूलला जायचं असलं की नाश्ता, टिफिन या सगळ्या गोष्टी आधी झालेल्या पाहिजे. आणि उद्या पित्र आहे, त्यामुळे सगळी तयारी आजच करावी लागते. एकटी असल्या कारणाने ना धावपळ होऊ नये, धावपळ झाली की मुलांवर, मिस्टरांवर चिडचिड होत असते. तर या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी ना मी रोज नियोजनच करते कुठल्याही कामाचं. एकतर आमच्या घरातली मंडळी लेट उठतात, त्यामुळे माझं बरंचसं काम ते उठायच्या आधीच होऊन जात असतं. तर आता तवा ठेवलेला होता, डोसा बनवायच्या आधी ना म्हटलं अनुचा आलू पराठा बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी मी 2 पराठे टिफिनसाठी दिले आणि एक्स्ट्राचं जे मिश्रण होतं ना आलू पराठ्याचं ते मी जेवणामध्ये तेच बनवणार होते. बाकीचं मग जेवण बनवायचं कॅन्सल केलं आणि फक्त आलू पराठ्यावरच भागवलं, कारण की मिस्टर पण आज जेवायला येणार नव्हते. सो अशा पद्धतीने झटपट आलू पराठे बनवून घेतले. एकदा डिटेलमध्ये तुमच्यासोबत recipe नक्की शेअर करेल, कारण की आलू पराठे होतातच इतके मस्त, ते तुम्हाला पण आवडतील. तर आलू पराठे झाले होते, त्यानंतर घेतले डोसे बनवायला. आणि डोसे बनवायला ना खरंच खूप सोपं झालंय. कसलेही डोसे आपण बनवू शकतो, रवा, तांदळाचे, बाजरीचे, ज्वारीचे, गव्हाच्या पिठाचे. त्यामुळे आता तर मला सवय लागली की सगळे पिठं मी थोडेसे थोडे थोड्या प्रमाणात का होईना दळून घरात आणूनच ठेवते. इमर्जन्सी मला कुठल्याही याचा डोसा किंवा काही नाश्त्यासाठी पटकन बनवता येतं.
तर अशा पद्धतीने सकाळची धावपळ होती आणि त्याचबरोबर ना मार्केटमध्ये पण जायचं होतं. तर सगळं काही पित्रासाठीचं लागणारं सामान पण मला आणायचं होतं. तर टिफिन भरून दिला, बॉटल भरली, त्याचा नाश्ता पण या ठिकाणी रेडी झालेला होता. आणि मग त्याचा आवरून दिलं की तो एकदा त्याच्या स्कूलला गेला की मी मोकळी होऊन जाते. मग फक्त शिवांश आणि मी घरी असते, मिस्टर पण त्यांच्या कामावर जातात. आणि आता डोसे बनवते, फटाफट डोस्याचा नाश्ता करतो आणि मग नंतर तुम्हाला पुन्हा भेटते. त्यानंतर या ठिकाणी मी पित्रासाठी जी खीर बनवायची होती ना, तर इंद्रायणी तांदूळ आधी अर्धा तासासाठी पाण्यात भिजत ठेवलेला होता. त्याचबरोबर उडदाची डाळ पण भिजत घातली, कारण की काय होतं ना की दुसऱ्या दिवशी सकाळी हे सगळं भिजवायचं, दळायचं, लहान मुलं असतात पाठोपाठ, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नाही जमत आणि तितक्या वेळात धावपळ होते. आणि माझ्याकडे असं काही असलं ना की तेव्हाच बरोबर मला तूप पण संपतं. आणि आता आवळे पण आणले होते, तर ते पण खराब होऊ नये म्हणून मला आवळ्याचं लोणचं पण करायचं होतं. तर जी साय होते ना, ती साय मी मिक्सरला फिरवून घेतली आणि मला आता तूप कडवून घ्यायचं होतं. एका बाजूला तूप कडवून घेत होते ना तोपर्यंत बघू शकतात अशा पद्धतीने. आणि ह्याच तुपाचं जे निघतंय ना व्हाईट कलरचं दूध जे आहे त्याच्यातच थोडंसं दही टाकून त्याचा मी ताक बनवणार होते, ज्या ताकाचा उपयोग उद्या मला कढी करायला होणार होता. असे एकात एक कामं मी करत असते, त्यामुळे माझ्याकडे बऱ्याच गोष्टींची बचत होते. आणि बघू शकतात उद्या नैवेद्यासाठीचं जे सगळं जेवण बनवणार, खीर बनवणार, त्याला फ्रेश तूप वापरलं जाणार आहे. अशा पद्धतीने घरचं लोण्याचं किती छान लोण्याचा गोळा तयार झालेला होता. या ठिकाणी तूप झालं एका बाजूला, मी आता हे बनवा सॉरी आवळ्याचं लोणचं बनवायला घेणार होते. त्याआधी ना हे तांदूळ छान चाळणीत निथळून घेतले आणि आवळ्याचं लोणचं पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, खूप सुंदर लागतं आणि आम्हाला घरात सगळ्यांना आवडतं, तर खूप छान झालेलं होतं या आवळ्याचं लोणचं. तर तूप पण या ठिकाणी रेडी झालेलं होतं आणि नंतर कपड्यावरती तांदूळ सुकवण्यासाठी ठेवले होते मी. तर तांदूळ छान सुकल्यानंतर ना मी संध्याकाळी या ठिकाणी तांदूळ मिक्सरला बारीक केले, कारण की उद्या खीर बनवायची होती आणि खिरीसाठी ना भात शिजवा, त्यानंतर तो मिक्सरला वाटा, खूप हात खराब होतात आणि खूप कसं तरी वाटतं ना ते, त्यापेक्षा ही खूप मस्त पद्धत आहे. त्यामुळे थोडासा आदल्या दिवशी प्रिपेरिंग करायला थोडासा त्रास नक्कीच होणार आणि पण मग खीर पण तितकीच सुंदर होते. तर तांदूळ मिक्सरला छान बारीक वाटते आणि हा पीठ जे आहे ना ते मिक्सरमध्ये ठेवायचं, कदाचित ओल्यापणामुळे बुरशी येऊ शकते. तर खिरीसाठी साखर वेलची आधीच मिक्सरला बारीक करून घेतली. भरपूर लसूण लागतो. उडदाची डाळ पण छान भिजली होती, ती पण मिरची लसूण घालून ना यामध्ये बारीक केली. आता आमच्याकडे कांदा लसूण वापरतात, तुम्ही वापरत नसाल तर स्किप करा. सगळ्या 5 भाज्या गवार वगैरे निवडून ठेवली होती, कारले जे काही लागतं ते सगळं आणून ठेवलं, मेथी निवडून ठेवलेली होती, या ठिकाणी वेलची आणि साखर बनवून ठेवली होती उद्या, कारण की शनिवार असल्या कारणाने लाईट जायची शक्यता होती. त्यानंतर काजू बदाम पिस्त्याचे काप बनवून ठेवले. अशा पद्धतीने मी नियोजन केलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया.